नमस्कार, मी सागर शिंदे. तर आज आपण आलो आहोत अ, सातारा जिल्ह्यातील गोटेघर या गावामध्ये. तर हे आपले शेतकरी मित्र आहेत. तर ह्यांची स्ट्रॉबेरी आहे. हे जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापासून स्ट्रॉबेरीचं पीक करत आहेत. तर स्ट्रॉबेरी पीक करत असताना त्यांना काय काय अडचणी आले किंवा त्या पिकामध्ये काय बदल झाले किंवा त्यांना त्या पिकापासून किती मार्केट भाव भेटते, काय भेटते, त्याच्याबद्दल आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया. नमस्कार, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव उमेश रांजणे.
बरं, किती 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 वर्षापासून स्ट्रॉबेरी करताय?
अ, आम्ही गेले पंचवीस ते तीस वर्षापासून स्ट्रॉबेरी करतो. म्हणजे याच्यापूर्वी आमचे वडील वगैरे स्ट्रॉबेरी करायचे.
बरं.
आता एक अ, दहा दहा बारा वर्ष झालं आम्ही या क्षेत्रात आहे.
बरं.
परंतु आमच्या भागातलं वातावरण हे स्ट्रॉबेरीसाठी अत्यंत चांगले आहे, अनुकूल परिस्थिती आहे.
बरं. बरं.
त्याच्यामुळं इथं स्ट्रॉबेरी चांगल्या प्रकारे येते आणि उत्पन्नही चांगलं भेटतं.
बरं.
तर सुरुवातीला स्वीट चार्ली, चांट्रल वगैरे अशा व्हरायट्या होत्या, पण आता नवीन नवीन व्हरायट्या डेव्हलप झाल्या, त्याच्यातून प्रोडक्शन पण चांगलं निघते, अ, मालाची गुणवत्ता पण चांगली आहे आणि त्या मालाची किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळे पुढे मार्केटमध्ये सुद्धा ते अ, चांगल्या पद्धतीने जाते आणि चांगला भाव भेटतो त्याला.
बरं. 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 चांगल्या भावात चांगल्या भावात जाते. बरं बरं बरं.
तर त्याच्यामुळं इथल्या सगळे जे लोक आहेत ते स्ट्रॉबेरीचं चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतात आणि स्ट्रॉबेरीशिवाय दुसरा इथं ह्या भागात आउटपुट पण नाही.
हां. बरं बरं. बरोबर, दुसरं पिकच येत नाही मला.
हा, दुसरं इतकं पैसे देणारं पीकसुद्धा नाही.
बरं.
यापूर्वी बटाटा व्हायचा, वाटाणा व्हायचा, पण त्याच्यापेक्षा चांगलं उत्पन्न देणारं पीक असेल तर ही स्ट्रॉबेरी.
बरं. बरं बरं.
त्याच्यामुळं आमच्या भागातील सर्व शेतकरी, बऱ्यापैकी शेतकरी, जवळजवळ ऐंशी टक्के शेतकरी स्ट्रॉबेरीच करतात.
स्ट्रॉबेरी त्याचं कसं राहतं, मार्केटचं काय राहतं, कुठल्या मार्केटला पाठवता तुम्ही स्ट्रॉबेरी?
आता आमची स्ट्रॉबेरी जी ॲक्च्युली मुंबईला जाते, पुण्याला जाते, पण जास्त करून आमची स्ट्रॉबेरी बाहेर अ, बँगलोर म्हणा, हैदराबाद म्हणा, कोचीन वगैरे या साईडला मॉललाच सगळी स्ट्रॉबेरी जाते.
हं. बरं. बरं. बरं बरं.
आणि इथं महाबळेश्वरला सुद्धा मॅप्रो गार्डन म्हणून आहे, तिथं सुद्धा स्ट्रॉबेरी आमची असं विक्रीसाठी जाते.
बरं. मग स्ट्रॉबेरी उत्पादन घेतल्यापासून तुम्हाला उत्पन्नात तुमच्या काय वा- वाढ झाली किंवा काय वा-
हा, उत्पन्नात आमची चांगली वाढ झालेली आहे.
बरं.
अ, पूर्वी जे वाटाणा बटाट्यात जेवढं उत्पन्न भेटत होतं त्याच्या कितीतरी पटीने जास्त उत्पन्न या स्ट्रॉबेरीत मिळते आणि त्याच्यामुळे लोकांची चांगली स्ट्रॉबेरी पीक आल्यापासून लोकांची बऱ्यापैकी चांगली सुधारणा झाली.
बरं. बरं बरं. पहिली कुठली व्हरायटी लावायचा तुम्ही म्हणजे स्टार्टला?
सुरुवातीला स्टार्टला आमच्याकडं स्वीट चार्ली होती.
बरं.
स्वीट चार्लीची लागण करायचो.
हं.
ते स्वीट चार्लीचं फळ वगैरे खायला एकदम गोड होतं, उत्पन्न पण चांगलं भेटायचं.
बरं. हं.
पण त्या फळाचं काय होत होतं की त्याची किपिंग क्वालिटी चांगली राहत नव्हती.
हं. बरं.
की बाबा आज तोडा केला तर दुसऱ्या दिवसापर्यंत ते त्याला पाणी सुटायचं वगैरे ते, आणि मार्केटपर्यंत जास्तपर्यंत त्याचं जरा खराब व्हायचं फळ.
ते बरं.
त्याच्यामुळे त्याला टेस्ट चांगली होती खायला, पण किपिंग क्वालिटी चांगली नसल्यामुळं ते मार्केटपर्यंत ते जात नव्हते व्यवस्थित.
पण टिकत नसल्यामुळे ते परत तुम्ही व्हरायटी. बरं.
त्याच्यामुळं त्याला एवढं काय आउटपुट भेटत नव्हतं त्यातनं.
आता आता कोणती व्हरायटी करताय तुम्ही?
आता एक सात आठ व्हरायटी आहेत आमच्याकडं.
बरं.
एलिना आहे, ब्रिलियन्स आहे, पार्थिनो आहे, विंटर डाऊन आहे,
बरं. बरं. बरं.
मुरानो आहे, विवारा आहे. या सगळ्या व्हरायटी चांगल्या आहेत, चांगलं उत्पन्न देणाऱ्या व्हरायटी आहेत आणि क्वालिटी पण चांगली आहे त्या व्हरायटींची.
बरं.
त्याच्यामुळे लोकांना चांगला आउटपुट मिळतो या व्हरायटीतून.
बरं.